गडहिंग्लज प्रभाग क्रमांक आठमध्ये युवा, अभ्यासू आणि दमदार नेतृत्व म्हणून भीमराव कोमारे आणि वंदना कुंभार यांच्याकडे पाहिले जात आहे. लहानपणापासूनच समाजकारणाची तीव्र आवड असणारे कोमारे यांना राजकारणात पूर्वीपासूनच रस आहे. मात्र राजकारण कमी आणि समाजकारण जास्त या भूमिकातून त्यांचे काम चालते. त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांची एक सेवाभावी कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचारादरम्यान भीमराव कोमारे आणि वंदना कुंभार यांनी प्रभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या, अडचणी आणि गरजा समजून घेतल्या. प्रभागातील मूलभूत सुविधांबाबत त्यांनी नागरिकांशी चर्चा करून त्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या जनसंपर्काला प्रभाग आठ मधून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.